नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक नवीन पाठ अभ्यासणार आहोत परिसर अभ्यासचा, सुंदर दात स्वच्छ शरीर. काय नाव आहे? सुंदर दात स्वच्छ शरीर. आपले जे शरीर आहे ते किती मोलाचं आहे, खूप महत्वाचं आहे. कारण आपल्या शरीरातला जर एखादा अवयव खराब झाला तर पोत्यानं पैसा देऊन सुद्धा आपल्याला तो अवयव परत भेटत नाही. आणि एक अवयव जर खराब झाला तर माणूस मेल्याशिवाय राहत नाही. लक्षात आलं का? मग त्याच्यावर वेगवेगळे उपचार आपल्याला घ्यावं लागतात. खूप पैसा तर जातोच जातो, पण आपल्या जीवाला तकलीफ सुद्धा होते. आणि हे सगळं होऊ नये, तुमचं बोलायचं झालं असेल तर मी शिकवते. आणि हे सगळं होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या शरीराची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी सुंदर दात, स्वच्छ दात कसे असले पाहिजे. आपण मागच्या पाठामध्ये ज्ञानेंद्रिय बघितलेलं आहे, प्रत्येकाचं कार्य बघितलेलं आहे. आणि या पाठामध्ये आपल्याला दातांची निगा कशी राखायची, दात स्वच्छ कसे ठेवायचे आणि आपलं शरीर स्वच्छ कसं ठेवायचं हे आपण या पाठामध्ये बघणार आहोत. आता तुमच्या पुस्तकामध्ये जो संवाद दिलाय तो संवाद आपण नंतर वाचणार आहोत. मला सांगा, आपल्या वर्गामध्ये कोणाकोणाचे दात पडलेत बघूया अगोदर. कोणाकोणाचे दात पडलेत सध्या? खिडक्या कोणाकोणाला दाखवा, दाखव. हा हा, हिचे पडले. हा, ज्ञानेश्वरचा पुढचाच पडलाय. हा, वैष्णवचा पडला. छान. हा हा, बर. आता मला सांगा, तुमचे हे दात का पडले बरं? आमचे तर नाही पडले, तुमचेच पडले. मग तुमचे दात का पडले? हा सांग.
कारण नवीन दात फुटण्यासाठी.
हा, स्वच्छ घासले नाही म्हणून पडले? नाही. तुमचे दात का पडले? आमचे नाही पडले आणि तुमचेच पडले. तिसऱ्या वर्गातल्या मुलांचे दात पडतात, दुसऱ्या वर्गातल्या मुलांचे दात पडतात, कारण 7 ते 8 या वर्षामध्ये दात पडत असतात. का पडतात? कारण तुम्हाला माहित नाही तुषार, मग लक्ष दे.
सातव्या आणि आठव्या वर्षीच दात का पडतात? कारण तुमचे हे दात दुधाचे असतात. कशाचे असतात? दुधाचे. जे सातव्या आणि आठव्या वर्षी दात पडतात त्याला दूध दात असे म्हणतात. आणि जे म्हातारपणी पडतात, म्हाताऱ्या माणसांचे जे दात पडतात ते दात परत कधीच येत नाही. आता तुमचे ते जे दात पडलेले आहेत तिथं नवीन दात येतात, पण नवीन आलेला दात जर पडला तर तो येणार आहे का? नाही. एकदाच दात नवीन येतात. दुधाचे दात पडले, तुम्ही तुमच्या आईचं दूध पिता आणि ते नंतर दात तुमचे सातव्या ते आठव्या वर्षी पडतात, सगळे दात पडतात आणि सगळे नवीन दात येतात. आणि नवीन दात जर पडला तर तो दात येत नाही. म्हणून आपण दातांची कशी काळजी घ्यायची? बरं, दाताचा उपयोग कशासाठी आहे बरं आपल्याला? चावण्यासाठी, बरोबर आहे. दात नसते तर काय झालं असतं? चावता येत नव्हतं, बारीक खाल्लेलं अन्न आपल्याला बारीक करता आलं नसतं आणि गिळायला त्रास झाला असता. अख्खी भाकर आपण खाऊ शकतो का असं? अख्खी पोळी खाऊ शकतो का? नाही. म्हणून आपण त्या भाकरीचे, त्या चपातीचे काय करतो, छोटे छोटे तुकडे करतो आणि त्या तुकड्याचे पुन्हा काय करतो, बारीक कुटार करतो, कुट है ना, बारीक करतो, बारीक कण, छोटे छोटे कण करतो. ते चावून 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 त्याच्यामध्ये आपल्या लाळ जी असते ती विरघळून पुन्हा एकजीव करून मग आपण तो अन्नाचा जो घास असतो तो आपण गिळतो. मग मला सांगा, जे म्हातारे असतात, जे वृद्ध असतात, त्यांचे दात पडलेले असतात. त्यांचे दात पडलेले असल्यामुळे त्यांना दुसरं कठीण काही चावता येते का? नाही. कडकड असं काही फोडून खाता येते का? चॉकलेट वगैरे नाही. हरभरे खाता येते का? नाही. शेंगदाणे खाता येते का? भाजलेले हरभरे खाता येते का? का तर दात पडलेले असतात म्हणून त्यांना खाता येत नाही. पण आता तंत्रज्ञान एवढं पुढे गेले, एवढं पुढे गेले की आपल्याला म्हाताऱ्या माणसांना सुद्धा दात जर पडले तर आपल्याला सगळे खोटे दात बसवता येतात, ज्याला आपण नकली दात म्हणतो. काय म्हणतो? नकली दात. तुम्हाला असली दात पाहिजे का नकली दात पाहिजे? का बरं? का बरं असली पाहिजे? कारण असली दात हे पक्के असतात, मजबूत असतात, घट्ट असतात.
मग मला सांगा, आपल्याला जर दात नसेल तर बोलता येत नाही, तोतरं बोलणं येते, जेवण करता येत नाही आणि जेवण करता येत नाही म्हणून पोट भरत नाही आणि पोट भरत नाही म्हणून ते अशक्त होत जाते. तंदुरुस्त राहील का? नाही. तंदुरुस्त राहायसाठी सुद्धा तुमचे दात तंदुरुस्त पाहिजे. म्हणजे दात कसे पाहिजेत? चांगले पाहिजेत. मग हे दात चांगले ठेवण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? कोण सांगते दात चांगले ठेवण्यासाठी दातांची काळजी कसं घ्यायचं? कसं घ्यायचं सांगा. काही खाल्लं की चूळ भरायची, तोंड धुवायचं. तोंड धुवायचं म्हणजे वरून तोंड धुवायचं नाही, काय करायचं? चूळ भरायची, गुळण्या करायच्या. आता आपण जेवण झाल्यानंतर फक्त पाणी पितो, काही जण मुलं फक्त पाणी पितात, तर तसं न करता काय करायला पाहिजे? गुळण्या करायला पाहिजे. मग का बरं गुळण्या का करायच्या?
कारण आपण खाल्ले ते दात अडकते.
हा का तर आपण खाल्लेले जे अन्नाचे छोटे छोटे कण असतात ते कुठं अडकतात? दातात अडकतात. आणि म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? गुळण्या करायला पाहिजे. पाणी पिऊन काय करायचं? गुळण्या करायच्या. बर, दातावरून आतून बाहेरून सगळीकडे बोट फिरवून दात स्वच्छ धुवायचे. मला सांगा, किती जण संध्याकाळी ब्रश करतात? फक्त हात वर करू नका, माझी शपथ घेऊन सांगायचं. आराध्या, तिने संध्याकाळी ब्रश करते का? पा, मी तुमच्या आईला विचारणार आहे, सगळ्यांच्या हात खाली आहे. याचा अर्थ तुम्ही संध्याकाळी ब्रश करत नाहीत. मग तुम्हाला जर दात मजबूत मजबूत ठेवायचे असतील तर किती वेळा ब्रश करायला पाहिजे? 2 वेळा. कधी? सकाळी काहीही खाण्या अगोदर आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर. असं जर केलं तर तुमचे दात कसे राहतील? मजबूत आणि स्वच्छ राहतील. तोंडातला घाण वास येणार नाही. बरं, तोंडातला घाण वास काय येतो बरं?